ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीची विभागीय कार्यालयासमोर आज जोरदार निदर्शने. एसटी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्या व एसटी कामगारांचे वेतन शासकीय कर्मचाऱ्याएवढे वेतन वाढ होण्यासाठी व इतर अनेक प्रलंबित मागण्यासाठी राज्यातील बहुतांश कामगार संघटनांची संयुक्त कृती समितीच्या आदेशानुसार आपल्या न्याय हक्काच्या विविध मागण्यासाठी सोलापुरातील विभागीय कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाची निदर्शने करण्यात आली. राज्य सरकारच्या वतीने विभागाच्या शेड्यूलमुळे 2-3 शासनाच्या व महामंडळाच्या स्तरावर आपल्या प्रस्तावावर चर्चा चालू असून यावर सरकारने निर्णयात्मक तोडगा काढून राज्य सरकार एवढे वेतन करणे आवश्यक आहे. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत राज्यभर निदर्शने व गेट मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून सोलापुरातील राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयाच्या गेटसमोर आज निदर्शने करण्यात आली. या निदर्शनामध्ये राष्ट्रीय राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे विभागीय सरचिटणीस राजाभाऊ सोनकांबळे, सोलापूर आगाराचे अध्यक्ष सुनील गायकवाड, एसटी कामगार संघटनेचे नेते प्रशांत गायकवाड व संतोष काका जोशी, तसेच एसटी कामगार सेनेचे नेते बाळासाहेब मोरे, महावीर नळे, शशिकांत झुंजार यांच्या संघटित नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करण्यात आली. या निदर्शनास सोलापूर विभागीय कार्यशाळेतील प्रवीण बनसोडे, किरण अनगणकर, अक्कलकोट आगाराचे इरफान शेख, राजीव मोकाशी, अकलूज आगारातील सूरज पिसे व मदने यांच्यासह सोलापूर आगारातील तसेच विभागीय कार्यशाळेतील महामंडळातील कर्मचारी मोठ्या संख्येने या तीव्र निदर्शनामध्ये सहभागी झाले होते.
मंडळाच्या संयुक्त कामगार कृती समितीच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यभर आंदोलन करण्याचा आम्हाला आदेश दिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राज्य सरकारी संयुक्त कृती समितीच्या वतीने सोलापूर विभागाच्या कार्यालयासमोर संयुक्त कृती समितीच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हे निदर्शने करत आहोत. राज्य सरकारी एसटी कामगार संयुक्त कामगार कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला विविध मागण्यांचे आमच्या संयुक्त कृती समितीचा सन्माननीय नेते मंडळीने दिलेले आहे. महाराष्ट्र शासन हे कामगारांच्या कृती समितीच्या नेत्यांना आश्वासनाची खैरात वाटत चालढकल करत आहे. महाराष्ट्र शासनाकडे संयुक्त कृती समितीच्या वतीनं अनेक आम्ही विविध प्रकारच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत निवेदने दिलेलं आहे. त्यामध्ये प्राधान्यानं राज्य सरकारी कर्मचारी संघटनेला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं ते वेतन एसटी महामंडळातील कर्मचाऱ्याला मिळावं ही प्राधान्याने आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात, ज्या सवलती मिळतात, त्या सवलती एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनाही मिळावेत, तेही मागणी आहे. या मागण्यांची या राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी केवळ आश्वासनाची खैरात देत आहेत. आजचा उद्या, उद्याचा परवा करत प्रत्येक वेळेला चाल ढकल करत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आजच्या या निदर्शनामध्ये उतरलेलो आहोत. या निदर्शनामध्ये मी राजाभाऊ सोनकांबळे, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा विभागीय सरचिटणीस या नात्यानं या आजच्या आंदोलनामध्ये कृती समितीचे जे जे पदाधिकारी, जे जे कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत त्यांना मी आभार मानतो. यानंतर शासनानं राज्य सरकारी कामगार कृती समितीच्या वतीने देण्यात आलेल्या जर मागण्यांचा जर सहानुभूतीने विचार न करता याचा लवकर निर्णय नाही लावला तर राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात जन आक्रोश एसटी महामंडळ संयुक्त कृती समितीच्या वतीने करण्यात येईल असा मी या ठिकाणी गर्भरित इशारा देतो.
मी प्रशांत गायकवाड, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना विभागीय सचिव तथा प्रादेशिक सचिव. आज कृती समितीच्या वतीनं राज्यव्यापी जे धोरण स्वीकारलेलं आहे गेटवर द्वारसभा घ्यायची, त्या सभेच्या अनुषंगानं आज सरकारचं लक्ष वेधण्याकरिता आम्ही द्वारसभा आज घेत आहोत. यापूर्वी 2016पासून आमची जी काय पगार रखडलेला आहे, वारंवार आंदोलनं करूनसुद्धा सरकारनं दखल घेतलेली नाही. त्यानंतर दिनांक 9 ऑगस्ट क्रांती दिनादिवशी धरणे आंदोलन आयोजित केलं होतं, परंतु 7 तारखेला मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत बैठक बोलवल्यामुळे ते आंदोलन तूर्तास स्थगित केलं आणि 20 तारखेच्या दरम्यान मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली होती, परंतु सदरची बैठक ही काही कारणास्तव रद्द झाली. त्यानंतर पुन्हा बैठकीला बोलवतील अशी अपेक्षा व्यक्त करून आम्ही त्यांच्या प्रतीक्षेत होतो, परंतु सरकारनं आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आल्यानंतर आजची द्वारसभा घेण्याचं ठरलं. जर भविष्यात सरकारनं आमचा विचार नाही केला तर संयुक्त कृती समितीच्या वतीनं येणाऱ्या काळात धरणे आंदोलन मोठ्या तीव्र प्रमाणात होईल आणि ते सरकारनं त्याची दखल घ्यावी अशी आज सरकारला विनंती करतो आणि लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्याची पूर्तता करावी अशी आवाहन करतो आणि कृती समितीच्या वतीनं सर्व उपस्थित कर्मचाऱ्यांना व कृती समितीच्या सभासदांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय.
नळे मी महावीर नळे, एसटी कामगार सेना सोलापूर विभागीय सचिव.
आवाज जोरात.
आज या ठिकाणी विभागीय कार्यालयासमोर संयुक्त कृती समितीचे गेट सभा आम्ही घेत आहोत. तर शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्यासाठी आम्ही हा गेट सभा घेत आहोत. आमची प्रमुख मागणी एसटी कर्मचाऱ्यांचे जे काय आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आमचे वेतन व्हावेत, यासाठी वारंवार सरकार मीटिंग घेते, पण आमचे पगारवाढ करत नाही, चालढकल करत आहे. तर त्यासाठी त्यांचं लक्ष आमच्याकडे वेधण्यासाठी हे आम्ही गेट सभा घेत आहोत. जर आमचे गेट सभेतून त्यांची जाग नाही झाली तर आम्ही पुढील काळामध्ये 3 तारखेला पूर्णपणे ST बंदची हाक देऊन पूर्ण ST थांबवण्याचा आम्ही या ठिकाणी मानस राखत आहोत. आणि गणपतीच्या अगोदर आम्ही हा मोठा आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या अगोदर जर आमचे प्रश्न सुटले तर आम्ही गणपतीला आंदोलन करणार नाही. एवढं बोलून थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.